नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि आज आपण जो विषय घेऊन आलेलो आहोत, ऋषभ पंत एक लढवय्या खेळाडू. असं मी का म्हणतोय हे तुम्हाला माहिती लक्षात आलं असेल, कारण एक 2-3 वर्षापूर्वी त्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यातून अगदी मृत्यूच्या दाढेतून तो बाहेर आला होता. पुन्हा खेळेल किंवा नाही ही तर लांबचीच गोष्ट होती, परंतु त्यानं स्वतःच्या मनोधैर्याचा आणि वयाचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं वापर केला आणि पुन्हा तो यशस्वीरित्या भारतीय टीममध्ये खेळायला सुद्धा आला. नुसताच खेळायला आला नाही तर पुन्हा पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं तो खेळत आहे आपण असं म्हणायला पाहिजे. परवा दिवशीच म्हणजे सध्या इंग्लंड आणि भारताची कसोटी मॅच चालू आहे आणि त्याच्या रिव्हर्स स्वीप शॉट मारताना त्याच्या पायावरती चेंडू आदळला आणि अगदी त्याच्या घोट्याचा भाग जो अत्यंत नाजूक असतो तो अगदी त्याच्या ठिकाणी सुजला, मोठा फुगा आला, त्याच्यातून रक्त आलं. इतकं झाल्यानंतर आपल्याला वाटलं की आता हा काही खेळाडू म्हणजे ऋषभ पंत खेळू शकणार नाही, पुन्हा ही मॅच खेळू शकणार नाही. परंतु असं जे वाटणार म्हणजे त्याला त्यांनी बॅटनेच उत्तर दिलं. जे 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 तक्रार म्हणजे टीका करतात ऋषभ पंतवरती, तो त्यांच्याकडे लक्ष न देता तो त्याच्या बॅटने उत्तर आपल्याला देतो. आणि कसोटी असं हे एक रसायन आहे ऋषभ पंत म्हणजे. कसोटीमध्ये ऋषभ पंत सारखा प्लेयर असणं हे सुद्धा आश्चर्य वाटायला नको, कारण कसोटी ही मॅच अगदी म्हणजे 100-150 ओव्हर अशीपर्यंत टिकणारी असती आणि मारून खेळणं ह्याच्यामध्ये अपेक्षित नसतं. परंतु एक 11 टीम 11 जणांच्या पैकी एखादा एक प्लेयर अशा पद्धतीने घ्यावा लागतो किंवा घेतात की जो बाकीचे 10 सावकाश सावकाश खेळत रना काढतात, परंतु हा मात्र एकदाच 100 बॉलमध्ये 100 मारून निघून जातो आणि स्वतःची रिस्क सुद्धा त्याच्यामध्ये तो घेतो, लोकांची टीका सुद्धा तो सहन करतो. असे कोणतेही योग त्याच्या कुंडलीमध्ये आहेत की तो अशापर्यंत अगदी अपघातातून वरती म्हणजे बचावून पुन्हा भारतीय टीममध्ये खेळायला तयार झाला. इच्छाशक्ती जबरदस्त असल्याशिवाय ह्या गोष्टी होणं शक्य नाही.
आणि असा हा हरहुन्नरी आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भारताच्या म्हणजे भारताच्या परिस्थितीचा, टीमचा काळजी करणारा असा हा खेळाडू बघायचा आहे, त्याची कुंडली काय म्हणते. तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. 9822119472 हा आपला WhatsApp number आहे. या नंबरवरती तुम्ही आम्हाला संपर्क करा. जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ हे तुम्ही आम्हाला पाठवायचं आहे आणि ते पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा नक्कीच देऊ. वळूया आपल्या विषयाकडे. जन्म झाला 4 ऑक्टोबर 1997 साली आणि त्या दिवशी वार होता शनिवार. या ठिकाणी तूळ पहिल्या स्थानामध्ये मांडलेली आहे. तूळ रास आहे आणि दिवसभर तूळ रास असल्यामुळे त्याची राशी कुंडली ही सेम असणार आहे. राशी कुंडलीमध्ये कधीही बदल होणार नाही दिवसभरामध्ये. तूळ रास आहे. वृश्चिक राशीमध्ये मंगळ, शुक्र आणि प्लुटो आहे. वृश्चिक रास ही मंगळाची रास आहे आणि वृश्चिक राशीमध्ये मंगळ असणे हा स्वराशीचा शुभ ग्रह समजला जातो आणि अशा ठिकाणी प्लुटो सुद्धा आहे. त्यामुळे मैदानावरती मैदान गाजवणे या ज्या गोष्टी आहेत, या ज्यांच्या कुंडलीमध्ये वृषभ राशीमध्ये वृश्चिक राशीमध्ये मंगळ असतो ते नक्कीच मैदान गाजवतात आणि बैठे खेळापेक्षा ते मैदानी खेळाला जास्त महत्त्व देतात. त्यानंतर मकर राशीमध्ये गुरु, हर्षल, नेपच्यून. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मकर राशीमध्ये गुरु असणे हा निचेचा समजला जातो. म्हणजे थोडे त्यांचे जे शिक्षक आहेत, गुरुवर्य आहेत, त्यांचा थोडासा नाराजीपणा ह्यांना सहन करावा लागतो. म्हणजे त्यांनी जरी सांगितलं की बाळा तू सावकाश खेळ, हळू खेळ, जपून खेळ, तरी सुद्धा हे महाराज काय ऐकत नाही. कसेही आडवे तेडवे फटके मारतात आणि कधी कधी ते आउट सुद्धा भरपूर वेळा होतात, परंतु एका दुसरी मॅच सुद्धा ते एकट्याच्या जीवावरती जिंकून देतात. मीन राशीमध्ये शनी आहे. मीन राशीतला शनी हा सुद्धा गुरु राशीतला शनी असल्यामुळे हा तितकासा शुभ फलदायी नाही. त्यामुळंच त्याच्यामध्ये सहनशक्ती करण्याची जी आहे, म्हणजे फटके मारण्याची जी सहनशक्ती लागते ती ह्यांच्यामध्ये नाही आहे. जरा एखादा बॉल संधी मिळाली असं वाटतं आणि तो मारायला जातो. त्याच्याबरोबर कन्या राशीमध्ये बुध आणि रवी आहे. आपण माहिती आहे की कन्या रास ही बुधाची रास आहे आणि त्याच्यामध्येच बुध आहे. म्हणजे बुध आणि मंगळ हे दोन्ही ग्रह त्याच्या कुंडलीमध्ये चांगले आहेत आणि कन्या राशीतला बुध हा त्याला विचित्र फटके मारण्यासाठी प्रवृत्त करतो. वेगवेगळे प्रयोग करतो, वेगवेगळ्या पद्धतीनं कसे शॉट मारता येतील आणि रन्स काढता येतील ह्याच्या मागे त्याचं नेहमीच अध्ययन असणार आहे, अभ्यास असणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन एक महत्त्वाचं की पायाला बॉल लागला तरी सुद्धा तो दुसऱ्या दिवशी खेळायला येऊन नुसताच खेळायला आला नाही तर त्यांनी 50 रना सुद्धा पूर्ण केल्या आपल्या भारतीय टीमसाठी आणि हेच खरोखर गौरवशाली आहे आणि आपण म्हणूनच त्याला लढवय्या असं मी तरी या ठिकाणी म्हणत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असू दे तुम्ही आमच्याशी संपर्क करा 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.